यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे पाहण्यासाठी आणि तुमच्याकडे जर voter_id नसेल तर voter_ID online download कशी करायची यासाठी मी जे स्टेप सांगतो ते फॉलो करणं गरजेचं आहे मित्रांनो. तुमची ऑनलाईन पद्धतीने तुम्ही voter_ID download करू शकता. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, निवडणूक आयोगाकडून मतदानासाठी जे ओळखपत्र तुम्हाला दिलं जातं ते ओळखपत्र जर हरवलं असेल तर ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड कसं करायचं हे तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये आम्ही सांगणार आहोत. आणि मतदान ओळखपत्र तुम्ही ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करू शकता ते, आणि त्यासाठी सायबर कॅफेमध्ये किंवा अन्य कुठेही तुम्हाला जायची गरज नाही मित्रांनो. आणि अगदी हा जे ओळखपत्र आहे ते 2 मिनिटांमध्ये डाउनलोड तुम्ही करू शकता ऑनलाईन पद्धतीने. आणि मित्र हो, त्यासाठी तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर असणं आवश्यक आहे त्याच्यामध्ये. आणि फोनमध्ये ओळखपत्र हे डिजिटल कॉपी तुम्ही इपिक डाउनलोड करू शकता. मित्रांनो, निवडणूक आयोगाकडून डिजिटल मतदानपत्र डाउनलोड करण्याची सुविधा खूप वर्षापासून चालू आहे आणि अनेकांना हे ओळखपत्र डाउनलोड करण्याची पद्धत अजिबात माहीत नाही आणि त्यामुळे हे लोक मतदान करण्यासाठी वंचित असतात, त्यांना लाभ भेटत नाही. त्यासाठी वास्तविक ही सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, आणि ते तुम्ही घर बसल्या ओळखपत्र डाउनलोड करू शकता. चला तर बघूया ऑनलाईन voter_ID download कसं करायचं आणि या पद्धतीचा वापर करून तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये मतदान ओळखपत्र डाउनलोड करू शकता. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला वोटर हेल्पलाईन हे ॲप प्ले स्टोअरवरून तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तुमचा जो रजिस्टर नंबर आहे ते तुम्हाला तिथं टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर लॉग इन झाल्यानंतर त्यानंतर डाउनलोड इपिक निवडा आणि तुमच्या पेजवर नवे पेज ओपन होईल, त्यावर पर्यायावर क्लिक करा आणि त्या स्क्रीनच्या खाली सर्व्हिस सेक्शन जा, तिथे सर्व्हिस सेक्शनमध्ये जाणं गरजेचं आहे आणि त्याच्या खाली जे इपिक डाउनलोडवर क्लिक करणं गरजेचं आहे. त्यानंतर रजिस्टर मोबाईल नंबर आणि ईमेल किंवा इपिक नंबर आणि त्यानंतर कॅप्चा कोड तुम्हाला भरणं गरजेचं आहे आणि त्यानंतर OTPसाठी क्लिक करावे लागेल आणि रजिस्टर नंबरवर एक OTP येईल, तो OTP टाकल्यानंतर लॉग इनवर क्लिक करा आणि लॉग इन केल्यानंतर इपिक नंबर आणि तुमचा राज्य निवडा, तसंच सर्च क्लिक करा. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर एक तुम्हाला नवे पेज ओपन होईल आणि त्यावरील डाउनलोड इपिकवर क्लिक करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर फोनमध्ये मतदान ओळखपत्राची PDF download झाली असेल बघा. आणि भारतीय नागरिकांना नात्यानं तुम्हाला मतदान करायचा घटनात्मक अधिकार आहे मित्रांनो. आणि 18 वर्षे पूर्ण झाले असेल सर्व भारतीयांना मतदानाचा अधिकार बजावता येतो.
या विधानसभाच्या निवडणुकीत मतदान करण्याची संधी तुम्ही सोडू नका मित्रांनो. आणि त्यासाठी वर दिलेल्या पद्धती तातडीने मतदान ओळखपत्र डाउनलोड करण्यासाठी तुम्ही स्टेप बाय स्टेप मी सांगितलेल्या गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझी असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.